Hello friends, Komal cooks मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी अजून एक नवीन रेसिपी घेऊन येत आहे. गुजराती स्टाईलनी बनवलेले मेथीचे थेपले खूप सॉफ्ट आणि पातळ असे बनवलेले आहेत आणि डिटेलिंगमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता साहित्य पाहूया आपण. मीठ 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, हळद पावडर 1 चमच्याला थोडंसं कमी, ओवा पावडर 1 चमचा, तीळ मोठा 1 चमचा पोह्याचा जो असतो तो, कसुरी मेथी 1 चमचा, पिठी साखर 2 चमचे, दही अर्धी वाटी, तेल अर्धी वाटी, बेसन पीठ 2 मोठे चमचे, आला अर्धा इंच तुकडा, लसणाच्या 4-5 पाकळ्या, मिरच्या 2 ते 3 आणि कोथिंबीर, जिरे 1 चमचा. हे सगळं एकत्र मिक्सरमधून काढायचं आहे. अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा. ही बारीक चिरून घ्यायची. एका बाउलमध्ये घ्यायचे चिरून झाल्यानंतर आणि सगळे साहित्य टाकायचे, जसे की तीळ, कसुरी मेथी, पिठी साखर, सगळे मसाले, दही, तेल 2 ते 3 चमचे टाकले, बाकीचं उरलेलं नंतर टाकायचंय आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आलं लसूण मिरची पेस्ट टाकायची आहे. अशा प्रकारे मऊ करून घ्यायचे, म्हणजे आपले थेपले खूप मऊ होतात. आता बेसन टाकलंय, यानंतर मी गव्हाचं पीठ टाकलंय. गव्हाचं पीठ 3 कप घेतलेलं आहे.
हे मिक्स करून यात राहिलेलं तेल टाकायचंय. आता हे थोडं थोडं पाणी टाकून बांधायचंय. अशा पद्धतीनं बांधून झाल्यावर थोडंसं वरून तेल लावून व्यवस्थित मऊ करून घेऊन झाकून ठेवायचंय एक 10 ते 15 मिनिटं. 15 मिनिट झाल्यावर मी अशा प्रकारे गोळे बनवलेले आहेत. अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे पातळ, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि मी 5 ते 6 लाटून ठेवते एका ताटावर एकदम. अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे आणि पॅन गरम करायला ठेवलाय. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, लो ठेवायची नाहीये. एक एक करून भाजून घ्यायचे आहेत हाय फ्लेमवर. अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. थेपला तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.